आघाडी सरकारचा, आघाडी सरकारचा,
सरकारचा, बिगाडी सरकारचा, वीज बिल माफ करा. ह्या महाराष्ट्रातलं तिगाडी आणि बिगाडी सरकार, ह्या एक ह्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. ह्या एक वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी कोणताही विकास कामाबाबत कोणताही निर्णय, ठोस निर्णय महाराष्ट्रात घेतलेला नाही. कोरोनाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले. डॉक्टर असतील, नर्स असतील, न सफाई कर्मचारी असतील, ह्या कोरोनाचं कोविड योद्धा काम करत असताना अनेक लोकांचा बळी गेलेला आहे. पण ह्या महाराष्ट्र शासनानं कुणाने कुणालाही आजपर्यंत एक रुपयाची मदत केलेली नाही. ह्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आपण घरात बसून फक्त सांगत आहे, हात धुवा, मास्क लावा आणि घरी बसा. ह्या महाराष्ट्रातलं ह्या महाराष्ट्रात काय चाललंय, अतिवृष्टीमुळं, पुरामुळं ह्या लोकांचा, शेतकऱ्यांचा हाल हाल होत आहेत. ह्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणतीही मदत केलेली नाही. गोरगरीब लोकांना, जे लोक दोन दोन तीन तीन महिने लॉकडाऊनमध्ये घरात बसले, ह्या लोकांना मोफत धान्य देणे असू दे, कोणतंही काम ह्या महाराष्ट्रातल्या सरकारनं केलेलं नाही. आणि अशा ह्या लॉकडाऊन काळामध्ये गोरगरिबांची लाईट बिल हजारोच्या संख्येनं दोनशे तीनशे पट वाढवून ह्या गोरगरिबांच्यावर अन्याय करण्याचं काम ह्या उद्धव ठाकरे सरकारनं केलेलं आहे. आणि ह्या उद्धव ठाकरे सरकारला आम्ही सांगू इच्छितो, ह्या वाढीव बिलाचं जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर ह्या येऊ घातलेल्या अधिवेशनाच्या आधी ह्या हा निर्णय झाला पाहिजे. ह्या आठ दिवसात जर ह्या वाढीव बिलाबाबत जर निर्णय झाला नाही, आज शेतकरी देशोधडी लागलाय, गोर गरीब माणूस देशोधडी लागलेला आहे. आणि लवकरात लवकर ही लॉकडाऊनमध्ये सगळे वीज बिलं माफ व्हावे आणि गोरगरिबांना दिलासा द्यावा. अन्यथा येत्या सोमवारपासून आम्ही गडहिंग्लज बंद चा आम्ही हा इशारा देत आहोत. याचं दखल या महाराष्ट्रातील सरकारनं घ्यावं आणि गोरगरिबावर होणारा अन्याय दूर करावा. एवढंच आजच्या ह्या आंदोलन, आज जे वीज बिलाची होळी करण्यात आलेली आहे, आज हा इशारा आहे, याची दखल लवकरात लवकर घ्यावी एवढंच बोलतो. जय हिंद.